नेहमीचं वरण भात आणि रेग्युलर खिचडीचा कंटाळा आला असेल तर ही मसूरची खिचडी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. बाउलमध्ये तांदूळ आणि मसूर धुवून घ्यायचे स्वच्छ, अख्खेवाले मसूर वापरले आहेत आणि धुवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे. दहा मिनिटांनंतर कुकरमध्ये तूप घालायचं, जिरं, मोहरी, दोन ते तीन सुक्या मिरच्या घालायच्या, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचं एकाच वेळेला. थोडा हिंग घालायचा आणि कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर मिरची पावडर, हळद, धने पावडर, जिरं पावडर, गरम मसाला पावडर घालायचं. सोक करून ठेवलेले तांदूळ आणि मसूर जे आहे ते पण घालून घ्यायचे. एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. एक मिनिटानंतर यामध्ये जेवढे आपण तांदूळ आणि मसूर घेतले होते त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. पाच ते सहा शिट्ट्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर आणि लिंबूचा रस पिळायचा आणि तयार आहे वेगळी अशी अख्ख्या मसूरची खिचडी. नक्की ट्राय करा.